नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटक राज्य शासनाने शाळांचा दर्जा सुधारावा व सर्वांना उत्तम व सोयीचे शिक्षण मिळावे या उद्देशाने नुकतेच शाळांचे विस्तारीकरण केले आहे. या अनुषंगाने मराठी उच्च प्राथमिक शाळा माणकापूर येथे LKG पासून ते 12वीपर्यंत एकाच छताखाली शिक्षण देण्याच्या उद्देशाने कर्नाटक पब्लिक शाळेला मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांनी निवडक सरकारी शाळांना कर्नाटक पब्लिक शाळा दर्जा दिला आहे, अशी माहिती शासनाने जाहीर केली आहे. कर्नाटक राज्यातील मराठी शाळेला प्रथमच पब्लिक स्कूलची मान्यता दिली असल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे. गावात विद्यार्थी संख्या भरपूर आहे. पदवीपूर्व व त्यानंतरचे पुढील शिक्षण घेण्यासाठी मुलामुलींना बाहेर गावी जावं लागत आहे. बसची सोय नसल्याने मुलांचं शिक्षण होत होते. त्यानुसार सरकारने या शाळांना कर्नाटक पब्लिक शाळा म्हणून दर्जा देण्याचा आदेश दिला आहे. पब्लिक शाळा झाल्याने मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्यासोबतच मूलभूत सुविधा, प्रयोगशाळा, शुद्ध पिण्याचे पाणी आदी कामांसाठी सरकारकडून अधिक अनुदान मंजूर होणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपल्या गावामध्ये दर्जेदार शिक्षण उपलब्ध होणार असल्याची माहिती प्रभारी मुख्याध्यापक प्रमोद कांबळे यांनी सांगितले. 120 वर्षाहून अधिक वर्ष माणकापूर मराठी शाळेतून ज्ञानदानाचे कार्य अखंडित सुरू आहे. याचेच फळ म्हणून आज ही संधी उपलब्ध झाल्याचे SDMC अध्यक्ष राहुल वराडे यांनी सांगितले. यासाठी चिकोडी लोकसभा खासदार कुमारी प्रियंका जारकीहोळी, निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले, आमदार प्रकाश हुक्किरे तसेच ग्रामपंचायत मानकापूर यांनी विशेष प्रयत्न केले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.